सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
सरकारने खतांच्या दरामध्ये केलेली वाढ तसेच दिवसेंदिवस कांद्याचे घसरत असलेले दर यामुळे संतप्त झालेल्या nashikच्या येवला तालुक्यातील शेतकऱ्यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती येवला समोर पुणे इंदोर महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनामुळे पुणे इंदोर महामार्गावर सुमारे 5 ते 6 किलोमीटर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र पाहायला मिळाले. या संदर्भात आंदोलन स्थळावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सचिन वखारे यांनी. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
शेतकऱ्यांची इतकी वाईट दैना झाली का ती म्हण आहे जुनी, काही भीक मागून देणार बाप खाऊन देणार अशी परिस्थिती झालेली. शेतकऱ्यांना कोणी वाली नाही. शेतकरी जोपर्यंत स्वतः खंबीर होत नाही आणि स्वतः लढत नाही तोपर्यंत या शेतकऱ्याचं कुठलंही काही होऊ शकत नाही. शेतकरी वाढलेल्या ज्या खताच्या गोण्या आहे त्याचे दर अचानक वाढवायचं काय कारण होतं? आणि कांद्याचे दर खाली पडले आणि modi सरकारने सांगितलं होतं का जीएसटीचा आनंद उत्सव लुटा, म्हणजे कसा लुटायचं शेतकऱ्यांनी? 150-200 रुपये जर गोणीवर दर वाढून गेले तर दर वाढल्यानंतर कस काय आनंद लुटायचा आणि कस काय दिवाळी, कस काय कोणत्या गोष्टी शेतकऱ्यांनी सहन करायचं काही समजा ना, इतकी वाईट दैना झालेली.
च्या वतीने आम्ही रस्ता रोको पुणे इंदोर महामार्गावर करत आहोत. येवला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोर खतांच्या गोण्याचे भाव प्रत्येक गोणी मागे 200 रुपये वाढले, त्यामुळं आम्ही केंद्र राज्य सरकारचा दोन्हींचा निषेध करतोय. का तुम्ही आमचे कांद्याचे भाव वाढले नाही, सोयाबीनचे नाही, कापसाचे नाही भाव वाढले, तरी तुम्ही खतांच्या गोण्याचे भाव वाढताय, त्यामुळं आम्ही केंद्र व राज्य सरकारचा जाहीर निषेध करतो.